हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. पंचवीस जुलैपासून पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि आज सतरा ऑगस्टला शेवटचा श्रावण सोमवार आलेला आहे. यंदा श्रावणात चार सोमवार आलेले आहेत आणि आज चौथा श्रावण सोमवार जो आहे तर तो असणार आहे. बघता बघता श्रावण महिना हा संपत सुद्धा आलेला आहे. श्रावण हा महिना अतिशय पवित्र असून तो भगवान महादेवांना समर्पित असतो. तर या महिन्यामध्ये भगवान महादेवांची उपासना केली जाते. तसेच सोमवार हा महादेवांना समर्पित असणारा दिवस आहे आणि म्हणूनच या श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक सोमवारी आपण व्रत करून महादेवांची पूजा करत असतो. तसेच प्रत्येक सोमवारी भगवान महादेवांना एक विशिष्ट प्रकारचं धान्य हे शिवामूठ म्हणून वाहिलं जातं. तर या चौथ्या श्रावण सोमवाराची शिवामूठ असणार आहे जवस. तर जवस हे धन आणि संपत्तीचं प्रतीक मानलं जातं आणि या दिवशी आपण भगवान महादेवांना जवस ही शिवामूठ जर वाहिली तर आपल्याला कधीही धनधान्य संपत्तीही कमी पडत नाही. तसेच जवस ही आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा खूप महत्त्वाची मानली जाते आणि या दिवशी आपण भगवान महादेवांना जर जवस अर्पण केलं तर वर्षभर आपलं आरोग्य निरोगी राहतं, उत्तम राहतं आणि त्यामुळे श्रावण महिन्यातील सोमवाराचं विशेष महत्त्व सांगितलं जातं. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी शिवपूजेसोबतच आणि व्रतासोबतच काही प्रभावी असे उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. तर आज शेवटचा श्रावण सोमवार, तुम्ही काहीच नाही केलं तरीही चालेल, पण संध्याकाळी या ठिकाणी लावा एक असा दिवा. त्यामुळे हा दिवा लावल्यामुळे कोणताही शत्रू हा घरी येऊन माफी मागेल आणि फक्त एका दिवसातच तुमची इच्छा पूर्ती होईल. कुटुंबावर कधीच वाईट संकट येणार नाही आणि सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर असा हा दिवा कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला आज करायचा आहे. आज शेवटचा श्रावण सोमवार आहे, तर या दिवशी संध्याकाळी तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. संध्याकाळी तुम्ही प्रदोष काळापासून ते रात्री साडेनऊ वाजेपर्यंत हा दिवा कधीही लावू शकता. दिव्याला धार्मिक कार्यात खूप महत्त्व आहे आणि दिव्याला ज्ञानाचे आणि प्रकाशाचे प्रतीक मानले जाते. तर हा दिवा लावल्याने आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा येते, अज्ञान दूर होतं आणि सुख समृद्धीही वाढत असते.
दिवा हा सकारात्मक ऊर्जा निर्माण करतो आणि नकारात्मक ऊर्जा दूर करतो. या ठिकाणी जर आपण या दिवशी दिवा लावला तर आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी, संकट हे दूर होतील आणि प्रगतीचे मार्ग खुले होतील. जर भरपूर दिवसांपासून तुमची एखादी इच्छा अपूर्ण आहे आणि ती इच्छा पूर्ण करण्याचा तुम्ही भरपूर प्रयत्न करत आहात, पण ती इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही अगदी शंभर टक्के प्रयत्न करून सुद्धा किंवा कष्ट करून सुद्धा तुमच्या कष्टाला, मेहनतीला यश मिळत नसेल किंवा तुमची कोणतीही इच्छा पूर्ण होत नसेल तर हा उपाय तुम्ही आवर्जून करा. जर आज संध्याकाळी तुम्ही हा उपाय केला तर तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही शंभर टक्के पूर्ण होईल. तसेच तुम्हाला कोणत्याही कार्यामध्ये यश मिळत नसेल, तुमची कोणतीही महत्त्वाची कामं पूर्ण होत नसतील, प्रत्येक वेळेला तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत असेल, उद्योग व्यवसाय आहे आणि तो व्यवस्थित चालत नाही, नोकरीमध्ये प्रमोशन होत नाही, तर यासारख्या समस्या देखील या उपायाने दूर होतात. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पणती घ्यायची आहे. त्यामध्ये दोन वातींची मिळून तुम्हाला एक जोडवात कापसाची लावायची आहे. तिळाचं तेल तुम्हाला या दिव्यामध्ये घालायचं आहे. तर पहा, तिळाचंच तेल घालण्याचा तुम्हाला जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. जर तुमच्याकडे तिळाचं तेल नसेल तर मग तुम्ही शुद्ध गाईचं तूप घातलं सुद्धा तरी सुद्धा चालेल. तर या दिव्यामध्ये तुम्हाला तिळाचं तेल किंवा शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे आणि त्यानंतर त्या दिव्यामध्ये आपल्याला दोन अखंड लवंगा टाकायच्या आहेत आणि हा दिवा घेऊन महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तुमच्या घराजवळ जिथे कुठे महादेवांचं मंदिर असेल तर तिथे तुम्हाला जायचं आहे आणि तिथे शिवलिंगाजवळ हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला एक लोटा जल शिवलिंगावरती अर्पण करायचा आहे आणि तिथेच बसून तुम्हाला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा होईल तेवढा जप करायचा आहे. आणि त्यानंतर दोन्ही हात जोडून जी काही तुमची इच्छा आहे तर ती पूर्ण होण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. आता आज श्रावणातील शेवटचा सोमवार आहे, तर या दिवशी तुम्हाला हा उपाय करायला सुरुवात करायची आहे आणि एकूण तुम्हाला एक्केचाळीस दिवस पुढे असाच दिवा जो आहे तर तो महादेवांच्या मंदिरामध्ये लावायचा आहे. जर काही कारणाने एखाद्या दिवशी मंदिर बंद असेल तर हा दिवा तुम्हाला मंदिराच्या पायरीवरती लावायचा आहे. मंदिराच्या पायरीवर किंवा मंदिराच्या आसपास हा दिवा तुम्ही कुठेही लावला तरी सुद्धा चालेल, पण एक्केचाळीस दिवस तुम्हाला कंटिन्युअसली हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. एक्केचाळीस दिवस पूर्ण होण्याच्या आधीच तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा जी आहे तर ती शंभर टक्के पूर्ण होईल. जरी तुमची इच्छा अगोदरच पूर्ण झाली तरी सुद्धा तुम्हाला हा उपाय तिथेच बंद करायचा नाही. एक्केचाळीस दिवस तुम्हाला हा उपाय पूर्ण करायचा आहे. जर काही कारणास्तव तुम्ही हा उपाय सुरू केला आणि मध्येच तुम्हाला काही अडचणी आल्या तर ते दिवस तुम्हाला सोडून द्यायचे आहेत, म्हणजे स्किप करायचे आहेत आणि पुन्हा तुम्हाला हा उपाय पुढे कंटिन्यू करायचा आहे. म्हणजेच पहिले चार दिवस तुम्ही हा उपाय केला आणि पाचव्या दिवशी तुम्हाला काही अडचण आली, चौथा दिवस पकडून तुम्हाला पुढचा पाचवा दिवस काउंट करायचा आहे आणि अशा पद्धतीने एक्केचाळीस दिवस हा दिवा तुम्हाला मंदिरामध्ये लावायचा आहे.
म्हणून तुम्ही तिळाचा तेल जे आहे तर ते घरामध्ये आणून ठेवा, जेणेकरून एक्केचाळीस दिवस तुम्हाला हा दिवा जो आहे तर तो महादेवांच्या मंदिरामध्ये लावता येईल. आता जर तुमच्या घराजवळ महादेवांचं मंदिर नसेल, खूप दूर असेल आणि रोज तुम्हाला तिथं दिवा लावणं शक्य नसेल तर पहा तुमच्या घराजवळ जर बेलाचं झाड असेल तर त्या झाडाखाली सुद्धा तुम्ही हा दिवा लावला तरीही चालेल, काहीच हरकत नाही. कारण या बेलवृक्षामध्ये सुद्धा साक्षात महादेव वास करतात आणि हे झाड सुद्धा अतिशय पवित्र मानलं जातं. या झाडाच्या पानाशिवाय महादेवांची पूजा देखील पूर्ण होत नाही आणि म्हणून तुम्ही हा दिवा लावला तरी सुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा एक उपाय जो आहे तर तो आवर्जून आज शेवटच्या श्रावणात सोमवारी करायचा आहे. करून पहा, याने तुम्हाला खूप सकारात्मक बदल जे आहेत तर ते जाणवतील. तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख संकट अडचणी या नक्कीच दूर होतील आणि तुमच्या कुटुंबावर कधीच वाईट संकट येणार नाही. त्याचबरोबर आज शेवटचा श्रावण सोमवार आहे. श्रावण महिन्यामध्ये दान केलं जातं. जर आपण या महिन्यामध्ये जे दान करतो त्या दानाला आपल्याला दुप्पट पटीने फळ हे प्राप्त होतं आणि तुम्ही अजूनही दान केलं नसेल तर आवर्जून तुम्हाला पांढऱ्या वस्तू दान करायच्या आहेत. जर तुम्ही पांढऱ्या रंगाचे कपडे, तांदूळ, पांढरे तेल यासारख्या वस्तू ज्या आहेत तर त्या तुम्ही दान करू शकता. तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला जे दान शक्य होईल ते आवर्जून तुम्हाला दान म्हणून करायचं आहे. त्याचबरोबर श्रावण महिन्यामध्ये कुलदेवीची सुद्धा ओटी भरली जाते. घरच्या घरी जर तुम्हाला कुलदेवीचा टाक असेल, फोटो असेल तर त्याच्यासमोर तुम्ही आवर्जून ओटी भरा आणि जर आपण कुलदेवीची ओटी श्रावण महिन्यामध्ये भरली तर आपल्या घरावर, आपल्या कुटुंबावर कुलदेवीचे नेहमी आशीर्वाद हा राहत असतो आणि आपल्या कुटुंबातील अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.